नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे ती महिंद्रा कंपनीची महिंद्रा बोलेरो, शॉर्ट बोलेरो आहे. बी सिक्स मॉडेल घेऊन आलेलो आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी एम एच पंधरा पासिंगमध्ये, गाडी एकदम अशी टॉप कंडिशन, पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी, एकदम सील टू सील अशी गाडी आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. सिंगल एअरबॅग दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे सर्वही टायर, चारही टायर शंभर टक्के नवीन आहे. घेऊन टायरचा एकही रुपये तुम्हाला खर्च करायची गरज नाही. गाडीला लेदर कुशन अवेलेबल आहे, कुशनचाही खर्च करण्याची गरज नाही. गाडीला चिल्ड असा ए सी आहे. गाडी पूर्णपणे टोटल सील टू सील आहे. गाडीचा कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. गाडी पाहायला तुम्हाला कलावती मोटर, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे मिळणार आहे. गाडीची ऑफर लावलेली आहे नऊ लाख अकरा हजार, त्यामध्ये निगोशिएबल होणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.